नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर इतर निराधार बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या बाबतीत बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्या निर्णयामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून, महामंडळाच्या माध्यमातून ज्या कर्ज योजना दिल्या जातात त्या योजनेमध्ये विशेष सवलत दिलेली आहे आणि वेगवेगळ्या हिताचे निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेतलेले आहे. ही व्हिडिओ टाकल्यानंतर आपण सर्वांना एक विनंती केली होती की तुम्हाला कोणत्या योजनेविषयी, कोणत्या कर्ज योजनेविषयी माहिती जाणून घ्यायची आहे, सर्वांनी कमेंट्स करा. तर त्या ठिकाणी ऐंशी टक्के लोकांच्या कमेंट्स अशा होत्या की सर आम्हाला थेट कर्ज योजनेविषयी माहिती द्या. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थेट कर्ज योजना नेमकी काय, या योजनेचा लाभ कशासाठी आपण घेऊ शकतो, म्हणजे नेमका फायदा काय आहे, त्याचबरोबर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज कुठे करायचा, ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा, नेमके कागदपत्र कोणते, त्याचबरोबर या थेट कर्ज योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर किती रक्कम आपल्याला कर्ज म्हणून मिळू शकते, सरकारचा किती भाग असतो, आपला किती भाग असतो, त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेत असताना किती रक्कम आपल्याला मिळू शकते, याचा परतावा म्हणजे परतफेड करायची असेल तर किती टक्के व्याजदर असतो, किती हप्ता बसू शकतो, कोणते लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे, नेमके योजनेचे निकष काय आहेत, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून जेवढेही महामंडळ आहेत त्या महामंडळाच्या माध्यमातून लाभार्थ्यांना कर्ज स्वरूपात पैसे दिले जातात किंवा योजनेचा लाभ दिला जातो. तर ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून का सुरू झाली, त्याचा नेमका उद्देश काय आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की योजनेचा उद्देश असा आहे की मागासवर्गीय, नवबुद्ध व इतर पात्र प्रवर्गातील बेरोजगार तरुण तरुणींना, म्हणजे जे नोकरीला नाहीयेत त्यांना काहीतरी व्यवसाय सुरू करायचे आहे, अशा स्वतःचा व्यवसाय किंवा उद्योग सुरू करण्यासाठी कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून देणं हा महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी आहे. त्याचबरोबर रोजगार निर्मिती व आर्थिक स्वावलंब वाढवणे हा महत्त्वाचा उद्देश राज्य सरकारच्या डोळ्यासमोर असताना ही योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. आता या योजनेच्या माध्यमातून तुम्ही एखादा छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकता, स्वतःच्या पायावर उभं उभा राहू शकता आणि असे जे बेरोजगार तरुण तरुणी आहेत त्यांच्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. आता या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला त्या डिपार्टमेंटकडे किंवा विभागाकडे कागदपत्र सादर करायचे असतात. तर नेमके कोणते कागदपत्र लागतात हे सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर या कागदपत्रांमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे अर्जाचा फॉर्म. तो जिल्हा स्तरावरती जे कार्यालय असतं त्या कार्यालयामध्ये तुम्हाला तो फॉर्म ऑफलाईन पद्धतीने सुद्धा मिळू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा हा फॉर्म मिळू शकतो. दोन्ही पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर स्वतःचा जातीचा दाखला तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. रहिवाशी दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे वयाचा पुरावा, जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा वयाच्या पुरावाच्या संदर्भात डोमासियल सर्टिफिकेट किंवा रहिवास प्रमाणपत्र असेल तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे एल सी किंवा जन्म प्रमाणपत्रच पाहिजे असं काही नाही आहे. खूप लाभार्थी असे आहेत की ते शाळेतच गेले नाही किंवा त्यांच्याकडे जन्म दाखला नाही, फक्त वयाचा उल्लेख असला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्याकडे I D proof म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रकल्प अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट. हा प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला सी ए कडून मिळणार आहे किंवा वकील लोक सुद्धा हा प्रोजेक्ट रिपोर्ट देतात, सहज पद्धतीने मिळतात. प्रोजेक्ट रिपोर्टच्या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट्स करा, मी उत्तर त्या ठिकाणी देईल. त्याचबरोबर तुमचं बँकेचं पासबुकची प्रत पाहिजे. ते बँकेचं पासबुक जे अकाउंट आहे हे चालू अकाउंट पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी आपण ट्रान्झॅक्शन केलेलं पाहिजे, बंद अकाउंट नकोय. त्याचबरोबर जामीनदाराचे कागदपत्र, यामध्ये ओळखपत्र, उत्पन्न, नोकरीचा पुरावा हे जामीनदाराचे पत्र कागदपत्र तुम्हाला हवे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व कागदपत्र तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला जे जामीनदाराचं जे पत्र लागतं, या जामीनदाराच्या पत्रासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिथिलता आणलेली आहे. त्यामुळे तिथे खूप काही वेगळा विषय नाही आहे. प्रोजेक्ट रिपोर्टच्या संदर्भामध्ये तुम्ही हा जो कर्ज घेणार आहे तो कर्ज कशासाठी घेत आहे, कशा पद्धतीने फेडणार याचा पूर्ण अहवाल, लेखाजोखा म्हणजेच तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट. उत्पन्नाच्या दाखल्याच्या संदर्भात मी, मी तुम्हाला पुढे सांगतो की किती उत्पन्नाचा दाखला तुम्हाला पाहिजे. तुमच्याकडे आत्ता जो काही उत्पन्न दाखला असेल तो सुद्धा चालू शकेल, पण मर्यादा काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याचबरोबर या योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला किती रक्कम मिळते, किती अमाऊंट मिळते, तुम्हाला स्वतःला काही पैसे टाकायचे आहेत का, याविषयी सुद्धा माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये अतिशय महत्त्वाचा कर्जाची मर्यादा आणि आर्थिक रचनेचा जर विचार जर आपण केला तर या ठिकाणी एकूण प्रकल्प किंमत ही एक लाख रुपयापर्यंत असते, म्हणजे एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज मिळणार आहे. त्यामध्ये ज्या महामंडळामध्ये तुम्ही अर्ज करताय त्या महामंडळाच्या माध्यमातून पंच्याऐंशी हजार रुपयाचं कर्ज तुम्हाला मिळतं आणि शासनाकडून तुम्हाला दहा हजार रुपयाचं अनुदान मिळतं आणि यामध्ये पाच हजार रुपये हे स्वतःला अर्जदाराला त्या ठिकाणी भरावे लागतात. अशा पद्धतीने तुम्हाला कर्ज हे मिळत असतात. म्हणजे एकूण तुम्हाला एक लाख रुपये मिळणार आहे, त्यामध्ये पंच्याऐंशी हजार रुपये महामंडळ टाकणार आहे आणि दहा हजार रुपये सरकार टाकणार आहे आणि बाकीचे जे पाच हजार रुपयाची रक्कम आहे ती स्वतःला भरावी लागते. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीची रक्कम तुम्हाला ही मिळत असते. तर या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर तुम्ही एक लाख रुपयाचा कर्ज घेतला, पंच्याऐंशी हजार, दहा हजार, पाच हजाराचं सगळं कॅल्क्युलेशन तुम्हाला जर जमलं तर यानंतर तुम्ही हे एक लाख रुपये जे घेतलेलं आहे त्याचा परतावा कसा करायचा आहे, किती व्याजदर असणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला फेडायचं आहे, याविषयी सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. तर जे पैसे आपण किंवा कर्ज घेतो ते कर्जाची परतफेड करायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी साधारणपणे चार टक्के प्रतिवर्ष इतका तुम्हाला या ठिकाणी व्याजदर आकारण्यात आलेला आहे. काही विशिष्ट महिलांसाठी, विधवा असतील, घटस्फोटित असतील किंवा अपंग महिला असतील तर यांना तीन टक्के प्रतिवर्ष तुम्हाला या ठिकाणी व्याजदर आकारला जातो. त्याचबरोबर या पैशांची तुम्हाला परतफेड जर करायची असेल तर या ठिकाणी छत्तीस महिने म्हणजे तुम्हाला छत्तीस हप्त्यांमध्ये हे सगळं कॅल्क्युलेशन करणार आणि या ठिकाणी पहिले जे तीन किंवा सहा महिने हप्ते असतात ते तुम्हाला लगेच भरायची गरज नाहीये, तर त्या ठिकाणी ते माप असतात, प्रकल्पानुसार तुम्हाला त्या ठिकाणी नियम तुमचा ठरवला असतो आणि यानुसार तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हे पैसे परत करायचे आहेत, म्हणजे हप्ता वगैरे हे सगळं तुम्हाला कशा पद्धतीने आकारलं जाणार या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. परंतु त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेत असताना एकदा तुम्हाला जिल्हा स्तरावरती जाऊन व्यवस्थित माहिती घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला कागदपत्र गोळा करून त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सर आम्हाला कागदपत्र कोणते लागतात, आम्ही या योजनेसाठी पैसे किती आम्हाला मिळणार, परतफेड कसे करणार, या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. पण आम्हाला आता अर्ज करायचा आहे. आता अर्ज करण्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा, ऑफलाईन करायचा का ऑनलाईन करायचा, हे सुद्धा या ठिकाणी आम्हाला समजून सांगा. तर ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर अर्ज कुठे करायचा, कसा करायचा असा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जर अर्ज करायचा असेल तर जिल्हा महामंडळाचे कार्यालय किंवा जिल्हा सामाजिक न्याय अधिकारी कार्यालय हे जिल्ह्याच्या स्तरावरती कार्यालय असतं. कलेक्टर ऑफिसला तुम्ही जर गेलात तर त्या ठिकाणी आजूबाजूला हे कार्यालय असतं, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सखोल चौकशी करायची. ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी फॉर्म असतो, तो फॉर्म घेऊन यायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे, त्याला संबंधित कागदपत्र जोडायचे आणि त्या कार्यालयामध्ये जमा करायची, त्याची ओसी घ्यायची. आणि जर ऑनलाईनमध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी मी वेबसाईट समोर दाखवतोय, M P B C D C Maharashtra dot G O V dot in he G website आहे, या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर सी एस सी सेंटर, माहिती सेवा केंद्र या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि फॉर्म भरू शकता. आता याबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. कागदपत्र आहेत, किती पैसे, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. बाकी सगळ्या गोष्टी माहीत झाल्या, पण मग तुम्ही त्या योजनेमध्ये बसताय का, तुम्ही कॅपेबल आहात का, तुम्ही त्या निकषामध्ये बसताय का, हे सुद्धा आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला जाणून घेऊया. तर यामध्ये कोणता लाभार्थी पात्र असू शकतो याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनुसूचित जाती, नवबुद्ध, इतर मागासवर्ग, ओबीसी, विमुक्त जाती म्हणजे व्हीजे म्हणजे व्हीजेएनटी, भटक्या जमाती एन टी आणि विशेष मागासवर्गीय हे सर्व प्रवर्गातील लाभार्थी या योजनेसाठी पात्र असतात. हे सर्व लोक या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर वय किती पाहिजे, तर या ठिकाणी अठरा ते पन्नास वय जर तुमचं असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. मी या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की मी उत्पन्नाच्या संदर्भात पुढे तुम्हाला सांगतोय. तर या ठिकाणी तुम्हाला ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला दीड लाख रुपयापर्यंत या ठिकाणी वार्षिक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे आणि शहरी भागामध्ये राहत असाल तर दोन लाख रुपयापर्यंत. आणि हा जो दाखला असेल हा दाखला तुम्हाला ग्रामपंचायतचा किंवा कोणत्याही व्यक्तीचा नाही तर तहसील कार्यालयाचा लागणार आहे, लक्षात ठेवा, समजून घ्या. तुम्ही महाराष्ट्राचे कायमचे रहिवासी असणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही बँक किंवा महामंडळाच्या योजनेतील थकबाकीदार म्हणून तुम्ही घोषित नसावे. म्हणजे म्हणजे मित्रांनो तुम्ही एखाद्या महामंडळाचा लोन घेतला असेल, कर्ज घेतला असेल आणि तुम्ही त्याचे हप्ते वेळेत भरले नसतील, थकबाकीदार जर असाल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो या योजनेच्या थेट कर्ज योजना याविषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यायची होती. आत्तापर्यंत मी जी काही बडबड केली ती बडबड नुसती माझ्या तोंडूनची बडबड नाहीये, तर त्याला एक शासनाचा आधार आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले शासन निर्णय, परिपत्रक सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते डाउनलोड करायचे, ते व्यवस्थित वाचून घ्यायचे आणि मगच फॉर्म भरायचे आहे. मी सांगितलं म्हणून नाही, तर त्याला एक शासनाचा निर्णय आहे, शासनाचा बेस आहे, तो व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या योजनेचा लाभ घेत असताना अर्ज कुठे करायचा, तुम्ही पात्र आहात का, किती पैसे मिळणार, कसं भरायचं, कागदपत्र कोणते, कोणासाठी ही योजना सुरू केलेली आहे, बाकीचे कागदपत्र कशा पद्धतीने मिळणार आहे, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो संपूर्ण माहिती डबल टिबल व्यवस्थित समजून घ्या. तरीही काही अडचण आली पण एक लक्षात ठेवा, डायरेक्ट अडचणी विचारायच्या नाही, कागदपत्र जमा करा, अर्ज सादर करायला जा. अर्ज सादर करत असताना जर काय अडचण आली तर मग आपण त्यावरती चर्चा करूया. काय लोक काय करतात माहिती आहे की व्हिडिओ अर्धवट ऐकतात आणि मग लगेच प्रश्न करायला सुरुवात करतात. या योजनेचा तुम्हाला जर खरोखर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जिल्हा स्तरावरती या महामंडळाच्या किंवा सामाजिक न्याय विशेष विभागाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसला जाणं गरजेचं आहे. दिव्यांग बांधवांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तिथे जाता शक्य नसेल तर तुम्हाला प्रॉपर माहिती मिळणार नाहीये. अर्ज तरी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. ऑफलाईन जरी अर्ज केला तरी सुद्धा तुम्हाला काही अंशी त्या ठिकाणी जाऊन चौकशी करावी लागते. उत-, दिव्यांगांच्या बाबतीत पन्नास चाळीस टक्केपेक्षा जास्त लाभार्थीच या योजनेसाठी किंवा कर्जासाठी पात्र असतो. याविषयी आपण डिटेलमध्ये नंतर व्हिडिओ बनवू. अशा पद्धतीने एक अतिशय महत्त्वाची आणि छोटीशी इम्पॉर्टंट माहिती देण्याच्या उद्देशाने, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी सुद्धा आहे, निराधार बांधवांसाठी आणि संजय गांधीच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.